नमस्कार मंडळी, welcome back to cooking party Marathi. मुलांच्या सुट्ट्या लागलेल्या आहे आणि होळीसुद्धा जवळ येत आहे, म्हणून आज मी अशी रेसिपी घेऊन आली आहे जी होळीला स्नॅक म्हणून पण खाऊ शकता आणि मुलांना पण आवडेल. बघा, आला आवाज, अगदी कुरकुरीत एक महिन्यापर्यंत स्टोअर होणारी. चला मग बघूया रेसिपी. आज आपण बनवत आहोत मठरी. याच्यासाठी मी सगळ्यात आधी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्या मैद्यामध्ये मी आता घातला आहे अर्धा चमचा इतकं मीठ. त्यासोबत मी घातला आहे 1 चमचा ओवा. ओवा मी कच्चा घातलेला आहे, भाजून घातला तरीही चालेल. आता मी यामध्ये घातली आहे 1 चमचा इतकी काळे तीळ किंवा कलोंजी. हे असतात कांद्याचे बी, याने टेस्ट खूप छान येतो आणि हे दिसायला पण छान दिसतात. आता यामध्ये मी घातला छोट्या अर्धा चम्मचभर हळद, त्यासोबत तितकंच मी तिखट घातलेलं आहे. आता यामध्ये आपण तितकंच धने पावडरही घालणार आहोत. मसाल्यांपैकी फार कमी कमी मसाले घातले आहेत. आता हे सगळं आपण व्यवस्थित कोरडं एकजीव करून घेऊया. आता यामध्ये मी अर्धा चमचा इतके जिरे घातलेले आहे. जिरं घातल्यानंतर यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन घालूया. आपण तेल किंवा तूपसुद्धा घालू शकतो, पण फक्त याला कडकडीत छान असं गरम करून घाला. असं केल्याने आपला जो मैदा आहे त्याला छान बाइंडिंग येते, सोबत आपली मठरी छान कुरकुरीत होते. हे सगळं आता आपण कोरडं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सगळे एकजीव झाल्यावरती या साहित्याचा असा गोळा करून बघा. कोरड्या पिठाचा जर गोळा तयार झाला तर समजा की आपलं पीठ आता मळायला तयार आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक गोळा तयार करून घेऊया. आपल्याला एकाएकी खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर अगदी असा आसट गोळा होईल. आता याला छान आपण चपातीसाठी जसं करतो तसाच एक गोळा तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी घालून गोळा तयार करून घेतलेला आहे. एकदा आपलं पीठ मळून झालं की याला आपण 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास छान याला रेस्ट करत ठेवूया. असं केल्याने जो आपलं पीठ आहे ते छान मुरतं आणि ज्या आपल्या मठरी आहे त्या खुसखुशीत होतात. जवळजवळ अर्ध्या तासानंतर मी परत याला छानपैकी असं मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. गोळे तयार झाले की छान याला आपण छोट्या छोट्या पुऱ्यांमध्ये लाटून घेऊया. अशा पद्धतीने केल्याने वेळ जरा जास्ती जातो. तुम्हाला जर आवडत असेल तर या पद्धतीने करा. मी आणखी एक दुसरी पद्धत सांगणार ज्याने वेळ पण कमी लागतो आणि पटकन होतात. एकदा आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झाल्या की आपण काट्याच्या चमच्याने याला असं टोचून घेऊया. असं केल्याने आपल्या पुऱ्या फुगत नाही. आता मी दुसरी पद्धत सांगते. आपण जशी चपाती करतो तशी आपल्याला एक मोठा गोळा घेऊन याची मोठी चपाती तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी मोठी पोळी तयार केलेली आहे. खूप जाडी पण नाही, खूप पातळ पण नाही. एकदा पोळी तयार झाली की आपण याला परत काट्याच्या चमच्याने असं टोचून घेऊया. आता कुठल्याही गोलाकाराचं वाटी, ग्लास किंवा झाकण घेऊन अशा छोट्या छोट्या पुऱ्या काढून घ्या. अशा पद्धतीने केल्याने वेळ तर वाचतोच आणि एकावेळी भरपूर पुऱ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता सारख्या आकाराच्या सगळ्या तयार झाल्या आहेत. आता याला आपण बाजूला ठेवून तेल गरम करत ठेवूया.
तुम्ही या पद्धतीने केल्या तरी चालेल, कारण हे वेळ वाचवतो आणि अगदी लवकर होतात. तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल मी अगदी मीडियम आचेवरती ठेवलेलं आहे. आपल्याला ते खूप गरम पण करायचं नाही, त्यासोबत खूप जास्ती थंड पण नाही. मीडियम तेल गरम करत ठेवल्यावरती आपण यामध्ये आपल्या पुऱ्या सोडूया. तुम्ही बघू शकता पुरी टाकल्याबरोबर किती छान अशी वरती आलेली आहे. याचा अर्थ की आपलं तेल व्यवस्थित टेम्परेचरवरती गरम झालेलं आहे. आता आपण सगळ्या पुऱ्या छान अशा खरपूस गोल्डन होतपर्यंत फ्राय करून घेऊया. एका बाजूला छान फ्राय झाल्यानंतर याला आपण पलटून घेऊया आणि थोडा रंग डार्क होईपर्यंत याला तळून घेऊया. एकदा रंग बदलला आणि थोडा कडक आल्या की आपण सगळ्या पुऱ्या काढून घेऊया. एका वेळी इतक्या झाल्या की आपण ज्या बाकी उरलेल्या पुऱ्या त्यासुद्धा करून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडं मी ब्राऊन कलर येतपर्यंत याला ठेवलं आहे. मला थोडं जास्ती घट्ट झाल्यावरती आवडतात म्हणून मी इतकं ब्राऊन झाल्यावरती काढून घेतलेले आहे. सगळ्या पुरी आपण आता आपल्या एका पेपरवरती काढून घेऊया. आता याला आपण गार करत ठेवूया. एकदा गार झाला की आता याच्यावरती लावायसाठी आपण मसाला तयार करूया. या मसाल्यामध्ये मी घेतला आहे अगदी थोडंसं मीठ, तितकंच काळं मीठ, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं तिखट. हे सगळं आपण मस्तपैकी एकजीव करून घेऊया आणि आपल्या ज्या पुऱ्या किंवा मठरी तयार झाल्या होत्या त्यावरती हे भुरभुरून घेऊया. असं केल्याने जी मठऱ्यांची चव आहे ते आणखी छान वाटते. सगळं असं भुरभुरून झाला की मस्तपैकी याला एकजीव करून घ्या. चला झालं मग आपल्या मठऱ्या तयार. या आपण एक महिन्यापर्यंत स्टोअरसुद्धा करू शकता. अगदी कुरकुरीत आणि टेस्टीसुद्धा. फक्त याला आपण एअरटाईट डब्यामध्ये ठेवू. हवा लागली की या नरम येण्याची भीती आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. बघा किती छान असा क्रिस्पी आवाज येतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा आमची रेसिपी आपल्याला कशी वाटली. रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.